भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव जाणीवपूर्वक टाळून संविधानाचा अवमान करणाऱ्या प्रवृत्तीला धडा शिकवण्यासाठी आज नाशिककर रस्त्यावर उतरले. प्रजासत्ताक दिनी मंत्री गिरीश महाजन यांनी केलेल्या कथित अवमानाचा बदला घेण्यासाठी आज 4 फेब्रुवारी रोजी नाशिकमध्ये अभूतपूर्व जनआक्रोश महामोर्चा काढण्यात आला. निळ्या झेंड्यांनी आणि गगनभेदी घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेले असून महाजनांवर ॲट्रोसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याच्या मागणीने आता उग्र रूप धारण केले आहे. नाशिक रोड ते शालिमार जनसागराचे वादळ. आज सकाळी 11 वाजता नाशिक रोड येथून या महामोर्चाची सुरुवात झाली. मोर्चाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून आंदोलकांनी संविधानाच्या सन्मानाची शपथ घेतली. नाशिक रोडपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने निघालेल्या या मोर्चात हजारो भीम अनुयायी आणि संविधानप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. मोर्चा शालिमार येथील शिवाजी रोडवर पोहोचताच वातावरण अधिकच तापले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ या महामोर्चाचा समारोप झाला. मात्र तोपर्यंत प्रशासनाची झोप उडाली होती. प्रजासत्ताक दिनाच्या पवित्र दिवशी ध्वजारोहणादरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख टाळल्याचा आरोप आहे. त्यावेळी उपस्थित असलेल्या वनविभागाच्या एका धाडसी महिला कर्मचाऱ्याने तिथेच महाजनांचा निषेध व्यक्त केला होता. या घटनेची ठिणगी आता वणव्यासारखी पसरली आहे. ही चूक नसून ही मनुवादी प्रवृत्ती आहे, असा आरोप करत आंदोलकांनी आज नाशिकच्या रस्त्यावर संतापाची लाट आणली. महाजनांच्या अडचणीत वाढ, राजकीय वर्तुळात खळबळ. केवळ निषेध नाही तर थेट कारवाईची मागणी. आंदोलकांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर ॲट्रोसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी आग्रही मागणी लावून धरली आहे. आजच्या जनसमुदायाचा रोष पाहता गिरीश महाजन यांच्या अडचणीत मोठी वाढ झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. शांतताप्रिय नाशिकमध्ये आज उमटलेल्या या जनआक्रोशाने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली असून आता पोलीस प्रशासन आणि सरकार यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.